आम्ही आ- कापूस वेचायला चाललो आहेत. हा काही लेबर घेऊन चाललोय दोन. येसल्यानंतर तुम्हाला दाखवतो सगळा व्हिडिओ बघा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या अक्षय भाकरे ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर.
हा, आम्ही शेतात चाललोय आता कापूस काढायला.
हम्म.
हा.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हा.
तिथे गेल्या दाखवतो तुम्हाला आम्ही कापूस कसा काढतो.
कसा काढतो तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
आम्ही आ- कापूस वेचायला चाललो आहेत. हा काही लेबर घेऊन चाललोय दोन. येसल्यानंतर तुम्हाला दाखवतो सगळा व्हिडिओ बघा.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
ह्या रस्त्याने गाडी जात नसल्यामुळं आम्ही चलत निघालेलो आहेत. आम्ही आता कापूस वेचायला निघलो. कापूस येसल्यानंतर तुम्हाला दाखवतो कसा येसतो तो.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आम्ही पोचलो आहे आमच्या मामाच्या शेतामध्ये. हे बघा झेंडूचे फुलं आहेत, बघू शकता. तर हे सगळं बघा दिसतंय तुम्हाला, झेंडूच्या फुलाचं शेत आहे पूर्ण. जास्त नाही, दोन एकर आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून तुम्हाला दाखवतो. चला.
कापूस काढायला आलो तो. हो काय असा कापूस येतायचा. अक्षय भाकरे आलेले आहेत आमच्या शेतामध्ये कापूस कसा काढते ते बघायला. तुम्ही बी बघा शेवट पोचतो.
चला आता तुमचा काय रोल आहे?
काय नाही, काय नाही.
अक्षय भाकरे कापूस वेचायला आलेत, रानात पोहोचलेत. आता कापूस वेचायला चालू केलाय. अं, संकेत काळे दोघांनी कापूस वेचायला चालू केलेला आहे.
हे बघा कापूस येचायला आम्ही आलतो तिघं पण. कापूस येचायचा झालाय, आता घराकडे चाललो होतं कारण की अक्षय भाकरे पण आलते. <clears throat> आम्ही कापूस पण येचलाय, आता घरी पण चाललोय.
हम्म.
हा शेवट पोच तर हेडे बघा एवढा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
ते नवीन असेल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.